मुंबईतील म्हाडा कार्यालयात एक धक्कादायक घटना घडली. एका संतप्त महिलेने अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये पैसे उधळत जोरदार घोषणाबाजी केली. सुरक्षा रक्षकांनी तातडीने तिला बाहेर काढले. मात्र या संपूर्ण प्रकारामुळे म्हाडा मुख्यालयात मोठी चर्चा रंगली. महिलेला इतका संताप का आला? काय हा प्रकार भ्रष्टाचाराशी संबंधित आहे? या घटनेची चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की वांद्रे येथील म्हाडा इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या मुंबई इमारत सुधारणा आणि पुनर्बांधणी मंडळाच्या सहमुख्य अधिकाऱ्यांच्या कार्यालयात हर्षा लाड नावाच्या महिलेने अनोखा निषेध केला. तिच्या काही मागण्यांसाठी या महिलेने तिच्या गळ्यात पन्नास रुपयांच्या नोटांचा हार घातला आणि अधिकाऱ्यांविरुद्ध जोरदार घोषणाबाजी केली. या महिलेने उमेश वाघ नावाच्या अधिकाऱ्यावर गंभीर आरोप करत हा गोंधळ घातला. उमेश वाघकडनं गरिबांची लूट होत असून घरांसाठी पैशांची मागणी होत आहे. गेल्या वीस वर्षांपासून गरिबांना घरे दिली जात नाहीत असे म्हणत या महिलेने संताप व्यक्त केला.
नमस्कार, मी हर्षा लाड. हा मी पैसे, मला हात नाही लावायचा, मी उडी मारणार लगेच. मी उडी मारणार अजिबात नाही. उडी मारू मी मी उडी मारू, मला भेटायचं नाही. वीस वर्ष माझ नाही. तुम्ही जर ह्या ह्या माणसाला जर तुम्ही हात लावलात ना, मी उडी मारणार. हा, मी घरी जाऊन पण विष पिणार. हे पैसे घेऊन आले भीक द्यायला. उमेश वाघ, जॉईंट सीओ म्हाडा, ह्या माणसानी गरीब लोकांना नाही थांबवायचा. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची अवहेलना तुम्ही करताय. ह्या उमेश वाघनी वीस वर्ष गरीब लोकांना घरं दिलेली नाहीयेत. त्याचा रेट, ह्या उमेश वाघचा रेट ठरलेला आहे. तुम्हाला कुठे रूम पाहिजे? ह्या उमेश वाघनी म्हाडामध्ये, बांद्रामध्ये, म्हाडाच्या इथे एजंट पाळलेले आहेत. कुठे रूम पाहिजे? एक लाख, दोन लाख, तीन लाख, दहा लाखापर्यंत ह्या उमेश वाघ सीएची पैसे द्यायची एक रक्कम एजंट कडून ठरलेली आहे. वीस वर्ष माझ्याकडे आलेली लोक रूमसाठी फिरतायत आणि त्याला पैसे न दिल्यामुळे मी स्वतः सीओ साहेब शंभरकर साहेबांना मी भेटले, त्यांच्याकडे जाऊन काम नाही झालं. मी आंदोलन घेतलं कालपासून, तरी सुद्धा मला कोणी विचारलं नाही. आज मी श्रीमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या पीएशी बोलले, हे भीक, ही भीक घे उमेश वाघ, भीक घे, घे तुझ्या बायका पोरांना कपडे घे, मला हात लावायचा नाही, मी वरनं उडी मारणार. कोण मला मारणार आहे? मला कोण मारणार आहे? घे उमेश वाघ, काय पाहिजे तुला सांग. तुला पैशांचा हारांचा नोट, नोटांचा बंडल. उमेश वाघ भीक घे, गरीब लोकांच्या टाळूवरचं लोणी खा. दहा दहा लाख रुपये देतात त्यांना रूम. तुमच्या सगळ्या भ्रष्टाचाराचा भांडाफोड, सामूहिक सामूहिक आत्महत्या आता सगळ्या महिला करणार. त्या दिवशी तीन तारखेलाच, ते सत्तावीस तारखेला एक महिला उडी मारणार होती तिसऱ्या माळ्यावरून, मी थांबवलं.
त्यांना सांगून नाही पटत आहे. घे उमेश वाघ, तुला काय पैसे पाहिजेत, तुला किती पैसे पाहिजेत घे, देते तुला, घे. मुख्यमंत्री साहेब, जर एकनाथ शिंदेजी जर तुम्ही आज नाही सांडवलं ना, हे थांब थांबवणार नाही मुख्यमंत्री साहेब, कोणीच थांबवणार नाही.
कॅमेरा बंद करा मॅडम, सॉरी, कॅमेरा बंद करा.
कॅमेरा सुप्रीम कोर्टात सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे.
तुम्हाला जे काय करायचं करा.
मला अटक करा कायदेशीर. मला माझा कॅमेरा बंद केला.
इथे आम्ही नाही काय करू शकत.
माझे पुरावे, माझे पुरावे, माझे पुरावे जर मिटवत नाही, माझे पुरावे.
वरती नोटीस पाठवा. कॅमेरा बंद करा. मॅडम, कॅमेरा बंद.